शिवराय मित्रांनो, हे पहा, वाऱ्याने पडला केळीचा घड. अजून याला वेळ होता. या इथं मोडला बघा, मधी पण मोडला आहे काय. हे हे पहा, ही जी वरची एक फणी आहे, हिला वरच्या लाईनला एकवीस केळं आहेत आणि पाठीमागची ही लाईन आहे का, हिला तेवीस केळं आहेत. म्हणजे एका फणीमध्ये. ही फणी पहा, ही पहा, ही परभणीला गेलतो, परभणीवरून येता येता रोप आणले होतं. तर अशा प्रकारचं हे केळीचं घडे. याला अजून एक दीड महिना वेळ होता, पण ते वजन सहन नाही झालं त्याला. थोडी वाऱ्याची लबक आली आणि त्या वाऱ्याच्या लबकमध्ये पडला. हे पहा. म्हणजे असं जर मोजला तर हे याची चार फूट भरल पहा, साडेतीन ते चार फूट त्याचे घडच पडलेले आहेत. आणि जे पोसायचं बाकी होता, ही जी केळ आहे का हे, याला अजून वेळ आहे. ते पडल्यामुळं हे खराब होऊ शकतं, पिकल नाही पिकल ते सांगता येत नाही. पण हा याच्यात अजून हे जी शिरा असतात, ह्या शिरा झाकायच्या बाकी राहिल्या होत्या. म्हणजे याचं वजन अजून कमीत कमी याचं वीस वीस ते बावीस किलो वजन अजून वाढलं असतं. म्हणजे हा घड एक क्विंटलच्या घरात नक्कीच गेला असता. आत्ता सध्याच पन्नास साठ किलो भरतोय तो. एक एक क्विंटलचा घड होऊ शकतो जर व्यवस्थित टेकन दिलं तर. हे पहा, म्हणजे एका जागेवर एका झाडाचं उत्पन्न.